ज्या व्यक्तीने, ज्या पुरुषाने हा अमानुष कृत्य केलं, त्याच्यात निश्चितपणे त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आंदोलन निषेध झालाच पाहिजे, जनजागृती झालाच पाहिजे, उठाव हा झालाच पाहिजे. kolkata येथे जी अमानुष घटना घडली, आपल्या भगिनीवर जो अत्याचार झाला, ती आपली भगिनी आहे, आपल्या भारत देशाची एक नागरिक आहे आणि ज्या पद्धतीने तिच्यावर अत्याचार करण्यात आला त्याच्यासाठी निषेध करण्याकरता आज पलूस गावातील सर्व नागरिक, डॉक्टर, वकील व समाजातील इतर सर्वच, सर्व राजकीय पक्षातील कार्यकर्ते, सर्व जाती धर्मातील कार्यकर्ते, व्यावसायिक सर्वजण आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित आपण राहिलेले आहात. वास्तविक पाहता kolkataची घटना ही एक अत्यंत दुर्दैवी आणि प्रचंड वाईट घटना आहे. आपल्या देशाला, आपल्या संस्कृतीला, आपल्या इतिहासाला, आपल्या वर्तमान काळाला खरं तर गालबोट लागणारी ती एक घटना आहे. आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या परंपरेमध्ये आपण नेहमीच स्त्रियांचा मान सन्मान राखलेला आहे. लक्ष्मी, सरस्वती, विद्या यांचं पूजन केल्याशिवाय अनेक क्षेत्रातलं कामकाज सुरू होऊ शकत नाही. आणि अशा आपल्या धर्मातल्या सुद्धा देवींचा मान राखत असताना ज्या आईच्या पोटी आपण सगळे जन्माला येतो अशा आपल्या माता असतील. रक्षाबंधन या 2 दिवसावर आहे, ज्या बहिणींच्या संरक्षणासाठी आपण त्यांच्याकडून राखी बांधून घेतो, ज्या एखाद्या आपल्या पोटी कुटुंबात जन्माला आलेली आपली कन्या असेल, त्या कन्याला लहानापासून मोठं करण्याकरता जे तिचं पालकत्व आपण स्वीकारतो, अशा सगळ्या जबाबदाऱ्यांचा भान खरं तर आज आपण ठेवला पाहिजे. माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. वास्तविक पाहता सध्याचा काळ परिस्थिती हा विचित्र आहे. आपण काही लोकांनी संस्कारावर या ठिकाणी बोललं. माझं म्हणणं आहे की आपल्या स्त्रिया, आपल्या भगिनी या आपल्या देशाच्या एक महत्वाच्या घटक आहेत. त्यांचं जतन, त्यांचं पोषण करणं, त्यांचं संरक्षण करणं हे सगळ्यांचंच हे नैतिक कर्तव्य आहे. आज मी पाहतोय की अनेकदा मोबाईलवर आपली घरातली तरुण पिढी, ती पुरुष असो किंवा स्त्री असो, काय बघत असतात, त्यातनं पुन्हा संध्याकाळचं काय होतं, या सगळ्यावर कुठेतरी आज बारीक लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की मुलांवर विशेष करून जे अंमली पदार्थ सुद्धा आज तरुण पिढीमध्ये दिवसेंदिवस दुर्दैवाने वाढत चाललेले आहेत, या अंमली पदार्थ आपली तरुण पिढी घेते का नाही घेत आणि ते घेण्यापासून त्यांना रोखण्याकरता सुद्धा पालकांनी आणि समाजाने पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. ज्या व्यक्तीने, ज्या पुरुषाने हा अमानुष कृत्य केलं, त्याच्यात निश्चितपणे त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
परंतु हे का घडतं, त्याच्या मागची छोटी मोठी काय कारण आहे याचा सुद्धा शोध घेऊन आता समाजाने, सरकारने आणि पालकांनी सुद्धा, इतर घटकांनी सुद्धा जागरूकपणे आज या ठिकाणी चांगली पावलं टाकली पाहिजे. मला असं वाटतं, इथे वकील संघटनेचे प्रतिनिधी आहेत. आपण पाहतो की आता त्या आरोपीला अटक केली, त्या अटक केल्यानंतर आता सुनावणी होती, सुनावणीनंतर तारखा होती, 2-4 महिने असे आंदोलन केले जातील, पुन्हा 2-4 महिन्यानंतर आंदोलनानंतर पुन्हा कधीतरी दुर्दैवाने अशीच एक घटना देशाच्या कुठल्या तरी राज्यात, शहरात, कुठल्या तरी गावात होईल, पुन्हा आंदोलन एका दुसऱ्याचं होईल. पण या ठिकाणी हे असं न करता आंदोलन निषेध झालाच पाहिजे, जनजागृती झालाच पाहिजे, उठाव हा झालाच पाहिजे समाजाचा. परंतु मला वकील संघटनेला विनंती करायची की फास्ट ट्रॅक अशा घटनेबाबतीत कोर्टाला अपील करून आपणही या ठिकाणी रस्त्यावर उतरावं आणि ज्यावेळेस आपल्या एका भगिनीवर, स्त्रीवर, समाजावर अत्याचार होतो, त्यावेळेस जेव्हा फॉरेन्सिक मेडिसिन असेल, डॉक्टर मंडळी इथं सगळी आहेत, जेव्हा फॉरेन्सिक मेडिसिन मध्ये सिद्ध होतं की आरोपी कोण आहे, की तत्काळ त्या ठिकाणी त्या आरोपाला शिक्षा झाली पाहिजे. याच्याकरता मला वाटतं देशातल्या वकील संघटनेने सुद्धा डॉक्टरांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी रस्त्यावर उतरले पाहिजे. आज मला एवढं सांगायचंय की जो परवा हल्ला झाला, ज्या भगिनीच्या आमच्या दुर्दैवाने मृत्यू झाला, भगिनी डॉक्टर होतीच, पण ती या देशाची, आमच्या सगळ्यांची भगिनी होती. आणि म्हणून ह्यातला आपण सगळ्यांनी जागृतपणे आपल्या भगिनीच्या संरक्षणासाठी येणारा काळ एक दिलाने, एकजुटीने या ठिकाणी आज अनेक गोष्टींच्या बारकाव्यावर लक्ष ठेवून आपण पुढची या ठिकाणी असला कोण अनानुष कृत्य करण्याच्या ऐवजी मनात सुद्धा या ठिकाणी कोण आणत असेल, त्याची पावलं त्या दिशाने असेल. कारण मला आम्ही काल पेपरमध्ये वाचलं की त्याच्या मोबाईलमध्ये काहीतरी घाणेरडे व्हिडिओ सापडले म्हणून या ठिकाणी त्याची मनोवृत्ती ही बिघडलेली होती असं म्हणलं जातं. या सगळ्या बारीक बारीक गोष्टींवर आता लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि म्हणून निश्चितपणे या घटनेचा तीव्र निषेध करत महाराष्ट्र सरकार असो, केंद्र सरकार असो, ज्यावेळेस अशा घटना घडतात, फॉरेन्सिक मेडिसिन हे अत्याधुनिक करून या ठिकाणी त्याचं फास्ट ट्रॅक कोर्टात त्याला तातडीने फाशीची शिक्षा ही केली पाहिजे असं माझं ठाम मत आहे. आम्ही आमच्या सगळ्या डॉक्टर बंधू भगिनीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. या बाबतीत निश्चितपणे कडक कायदा करण्याबाबतीत एक पलूस कडेगावचा लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा भाऊ, तुमचा मुलगा म्हणून या ठिकाणी निश्चितपणे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही सगळे सर्व पक्षाचे आमदार एकजूट होऊन या ठिकाणी कठोर कायदा निश्चितपणे निर्माण करू, हा तुम्हाला या ठिकाणी एक शब्द देतो. आणि या बाबतीत कसलाही पक्षपात होणार नाही. सगळी मंडळी एक दिलाने, एक विचाराने या ठिकाणी या कायद्याबाबतीत एक रूपाने एकजूट राहतील हा विश्वास आहे. केंद्र सरकार निश्चितपणे या बाबतीत सुद्धा जागरूकपणे नवा कायदा करेल असा मला विश्वास या ठिकाणी व्यक्त करावा वाटतो. आणि आपण सगळेजण मनुष्य, सगळे नागरिक या घटनेच्या निषेधार्थ एकत्र आलात त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.